मित्रांनो, आता घाबरून जायची काहीच गरज नाही. पावसाळ्याच्या दिवसामध्ये करपा नियोजनासाठी वाढ खुंटणे किंवा पिवळेपणा होणे किंवा पानातली काळुकी राहणे किंवा हिरवीगार कळा आपल्याला प्लॉटमध्ये दिसत नाही, असे बरेच शेतकऱ्यांचे बरेचसे अडचणी येत असतात. पण तेवढंच महत्त्वाचं आहे शेतकरी बांधवांनो, सध्याला तुम्ही प्लॉट जे पाहतायत या शेतकऱ्यांनी अतिशय खूप जबरदस्त मॅनेजमेंट, बारीक सारीक गोष्टीवरती विचारपूर्वक लक्ष करून हा प्लॉट सक्सेस करून घेण्यात आलेला आहे. 2-3 दिवसामध्ये बरेचसे प्लॉटला व्हिजिट करण्यात आले, परंतु 70 ते 80% प्रमाणामध्ये करपा जाणवत आहे, करपा दिसत आहे. परंतु हा पण प्लॉट आमच्या नजरेमध्ये आलेला आहे, परंतु इथं एकही पानावरती एकही डागावरती तुम्हाला करपा पाहायला मिळणार नाही. परंतु हे अतिशय महत्त्वाचं रोल कशामुळे जमलं शेतकरी बांधवांनो, जे तुम्ही करत असलेलं फवारणीचं नियोजन आणि त्याच्यातल्या त्याच्यात जर बियाणं जर योग्य क्वालिटीचं जर असेल तर करपा येत नाही, हे नक्कीच आमच्याशी जाणवलं. डायरेक्ट व्यापारी डायरेक्ट शेतकऱ्याच्या तोंडावरती बोलत असतात, ओ करपा आलेला आहे प्लॉटमध्ये, मग बियाणं जर हलकं जर वापर केला तर 100% करपा येणारच, असं शेतकऱ्यांना डायरेक्ट तोंडावरतीच व्यापारी बोलून जातात. पण शेतकऱ्याला आपल्याला साथ सोडायची नाही, त्या शेतकऱ्यांना धीर देऊन आपल्याला 100% तिथून जर काम करून घ्यायचं असेल आणि आपल्याला तिथं करप्यावरती वाढ खुंटणे किंवा पिवळेपणा झालेला आहे, अशा ठिकाणी कोणत्या औषधांचा कोणत्या बुरशीनाशकांचा किती प्रमाणामध्ये कॉम्बिनेशन करून आपल्याला प्लॉट रिकव्हरी केलं पाहिजे, ते पण कमी खर्चामध्ये. शेतकरी बांधवांनो, कारण की मी तुम्हाला औषधाचे नावे सांगणार नाही, कारण की बरेच ठिकाणी अवस्था पुढे मागे असल्यामुळं बरेच ठिकाणी पोझिशन वेगळी असते. कुणाच्या ठिकाणी 70 ते 80% करपा आलेला असतो किंवा कुठे ना कुठे अँथ्राकोनोज असतो किंवा ओला करपा, हे बरेचसे 2-3 प्रकार आपल्या प्लॉटमध्ये जाणवत असतात. परंतु तेच बुरशीनाशक तेच औषधं पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपल्या प्लॉटवरती चालतील म्हणून असं 100% सांगता येणार नाही. पण सध्याला जसं तुम्हाला हे प्लॉटची काळुकी दिसत आहे, जशी चमक दिसत आहे, कुठंतरी दिसतंय का तुम्हाला, जाणवतंय का प्लॉटमध्ये ठिपका आहे किंवा ब्लॅक स्पॉट आहे, असं काहीच नाही. संपूर्ण प्लॉटला आम्ही हे संपूर्ण प्लॉट 2.5 एकरचं प्लॉट आहे, 110 किलो बियाणं इथं या शेतकऱ्यांनी वापर केलेला आहे, कारण की उन्हाळ्यामध्ये 24 तारखेला इथं पेरणी झाली होती म्हणून या शेतकऱ्यांनी एवढं बियाणं इथं टाकण्यात आलेलं आहे. पण शेतकरी बांधवांनो, परंतु तुम्ही सध्याला पाहू शकताय त्या दरम्यान जेवढे शेतकऱ्यांचे प्लॉट पेरणी झालेले आहेत तिथं करपा आहे, परंतु या प्लॉटमध्ये करपा नाही, कारण की इथं फक्त 3 फवारणी करण्यात आलेला आहे. पण शेतकरी बांधवांनो, फवारणी पण असे स्ट्रॉंग करण्यात आलेले आहे जे की योग्य रीतीने योग्य प्रमाणामध्ये लागू होतील आणि योग्य टायमावरतीच औषधांचा वापर इथं झालेला आहे. पण तुम्ही पण जर कोथिंबीर जर केली असेल तर तुम्हाला पण त्या बुरशीनाशकाचा कॉम्बिनेशन मध्ये कसं वापर करून प्लॉट सक्सेस करून घेण्यात येईल आणि अशी काळुकी आपल्याला पाहायला मिळणार असेल तर दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती तुम्ही संपूर्ण आपल्या प्लॉटचे पिकाचे फोटो पाठवून त्या हिशोबाने तुम्ही बुरशीनाशकांचा आणि औषधांचा सल्ला घेऊ शकता शेतकरी मित्रांनो. कारण की मी तुम्हाला बरेचसे नाव सांगू शकतो, एलियट आहे, अँट्राकॉल आहे, कॅब्रिटॉप आहे, मॅनकजप आहे, बायोस्टीन आहे, मग अजून कवच आहे, स्कोर आहे, कर्जेट आहे किंवा कोसाईड आहे. आता हे सर्व बुरशीनाशक मी सांगितलं, परंतु या बुरशीनाशकाचं अल्टरनेटिव्ह करून आपल्याला कसे रिझल्ट पाहायला मिळतील याची परफेक्टली माहिती आपल्या पिकानुसार घ्यावं लागतं. म्हणून तुम्हाला हेच बुरशीनाशक आपल्या पिकावरती चालतील म्हणून असं काहीच नाही. मग हे बुरशीनाशक कॉम्बिनेशन करून आपल्याला कसं वापर केला पाहिजे त्याची परफेक्टली माहिती या व्हॉट्सअपच्या माध्यमातून तुम्हाला मिळेल. स्क्रीनवरती दिसत असलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती तुम्ही मेसेज पाठवा, फोटो पाठवा, त्याची डिटेल्स आणि डिटेल्स मी तुमच्याशी माहिती पाठवेल. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर पण करा आणि या व्हिडिओला नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करण्यात.